नमस्कार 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 मित्रांनो, हे बघा, हे माझ्या पाठीमागून चरत आहेत ढोरं. तर हे आहेत आमच्या माळातल्या एका माणसाचे. चला त्यांच्यासोबत म्हणजे त्यांना मी तुम्हाला मिळवून दाखवतो, म्हणजेच त्यांच्याकडे मी जातो. चला मित्रांनो, बघून घ्या, इतके सारे ढोरं चारतात ते आणि इतके ढोरं त्यांचे स्वतःचे आहेत. बघा मित्रांनो, ते बघा तिकडे इथं ते मामा, त्यांचं नाव आहे खोकले मामा. तर त्यांचं खरं नाव मला देखील माहीत नाही, मात्र त्यांचं आडनाव माहीत आहे. त्यांचं आडनाव आहे खोकले मामा. तर हे बघा मित्रांनो, हेच आहेत ते मामा. तर मामा, तुमचं नाव काय?
पुंडलिक.
कुंडलिक नाव आहे मित्रांनो यांचं. तर हे बघा, इतके जे बैल आहेत तर इतके, हे बघा,
एकटाच बोलतो. एकटाच बोलतो.
इतके बैल एकटेच वळतात आणि इतके बैल यांचेच आहेत, म्हणजे यांचे नाही तर गाववाल्याचे आहेत. तर हे दल चारतात मित्रांनो. आमच्या माळामध्ये इकडं तिकडं सगळीकडून बैल चारतात. आमच्या इकडं दोन म्हणजे दोन गावाचे दल येतात. एका गावाचं नाव आहे वाळकी आणि दुसऱ्या गावाचं नाव आहे तळणी. तळणीचं जे दल आहे ते दल चारतात चांद मामा आणि वाळकीचे जे दल आहे तर ते चारतात हे आपले खोकले मामा. हे बघा मित्रांनो, एवढे जे ढोर आहेत तर एवढे ढोर चारतात हे आमचे खोकले मामा. हे बघा, ते तिकडं ढोरं ते नेमकी कलवतच आहेत, बाकीचे ढोरं त्या तिकडे जात आहेत आणि हे ढोरं इकडं ते खोकले मामा जे आहेत ते कलवत येतं. बघा मित्रांनो, इतके ढोरं एकटे स्वतः चारतात, ते लोकांना सांगत नाहीत की ढोरं चारा, स्वतःच्या जीवावर चारतात मित्रांनो. चला त्यांना दिसायला कसे आहेत खोकले मामा ते देखील मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, किती भयानक माझ्याकडे बघत आहेत, छानपैकी सगळे ढोरं माझ्याकडे बघत आहेत, कोणता ब्लॉगर आलाय म्हणत आहेत. हे बघा, चला, हे बघा, सगळे दचकू दचकू माझ्याकडे बघायलेत मित्रांनो, कोणता नवीन ब्लॉगर आलेला आहे म्हणून. चला आता तुम्हाला खोकले मामा आमचे कसे दिसतात ते दाखवतो मित्रांनो. आपल्या शेळ्या त्या तिकडे जात आहेत आणि हे आहेत खोकले मामा. बघा, आता त्यांना मी दाखवतो तुम्हाला. हे बघा मित्रांनो, असे आहेत खोकले मामा. इकडून थांबा की उन्हात दिसता बरोबर. हे बघा, असे आहेत मित्रांनो हे खोकले मामा. आणि हे जे आहेत तर इतके बैल चारतात, बघून घ्या. तर मित्रांनो, यांच्यासोबत मी देखील त्यांचे बैल चारू लागत आहे. तर माझ्या शेळ्या देखील मी चारत आहे. माझ्या शेळ्या त्या तिकडे गेलेल्या आहेत आणि मला खोकले मामा भेटलेले आहेत. तर म्हणलं की खोकले मामासोबत एक व्हिडिओ काढूनच टाकावा, कारण की मित्रांनो एवढे बैल चारतात इकडे इतके बैल कोणच चारत नाहीत, चांदू मामा देखील चारत नाहीत. चांदू मामा तुम्ही बघितले असतील, तर एका दिवशी चांदू मामा देखील परत तुम्हाला दाखवतो. खोकले मामाला मी एकदा देखील तुम्हाला दाखवलं नाही, म्हणलं आज तुम्हाला खोकले मामाशी तुमची भेट करून द्यावं. तर आज तुमची भेट केलेली आहे मित्रांनो मी खोकले मामाशी. मित्रांनो, तुम्हाला जे हे इतके पण बैल दिसत आहेत, म्हणजे ढोरं दिसत आहेत, तर हे आमचे खोकले मामा चारतात. त्याच नंतर यांचं जे गाव आहे, तर गाव आहे त्या तिकडं, या इकडे गाव आहे मित्रांनो. तर ते येतात या इथून असंच फार लांब आहे मित्रांनो, तरी 3 किलोमीटर असल. 3 किलोमीटरवरून इथं येतात आणि इकडं असे चारतात बैल. त्यांना सोबती कोणीच नसते, त्यांना सोबती राहतात ढोरच आणि ते स्वतःला सोबती राहतात. तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ढोरांना पाणी नसते, तर त्याच्यामुळं आपले खोकले मामा चारतात, म्हणजे पाणी पाजवण्यासाठी बैल आणतात आमच्या तळ्यावरती. आमचं तळं म्हणजे तुम्हाला माहीत आहे, आमच्या तळ्यामध्ये कमळाचे फुलं आहेत तिथं. आणि हे बघा मित्रांनो, हे जे बैल आहेत की नाहीत, तर खोकले मामा एक दिवस, 2 दिवस, 3 दिवस चारत नाहीत, दररोज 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 चारतात मित्रांनो. यांनी दल केलेला आहे, यांना दल चारावं लागतंय. काय म्हणतात, पाडव्यापासून यांना बैल चारावे लागतात. जंगलामध्ये चारा असो किंवा पाणी असो किंवा नसो, लोकांना काही घेणं देणं नसतं. ते म्हणतात तुम्ही बैल चारा आणि यांना चारावे लागतात. बघा मित्रांनो, दररोज दररोज चारावे लागतात आपल्याला. दररोज दररोज एक देखील काम करू वाटत नाही, एक एक काम करू वाटत नाही, मात्र हे दररोज बैल चारतात. मित्रांनो, त्यांचे जे बैल आहेत तर आता मस्तपैकी गवत खात आहेत, रंबून चरत आहेत. आणि माझ्या जे शेळ्या आहेत तर ह्या शेळ्या इकडे चरत आहेत. बघा, माझ्या शेळ्या फार दूर आहेत आणि मी माझ्या शेळ्यापासून फार दूर आहे. तर आम्ही दोघं जण आज सोबत सोबत म्हणजे खोकले मामा खोकले मामाचे बैल चारत आहेत आणि मी माझ्या शेळ्या चारत आहेत. आज आम्ही दोघं देखील सोबतच आहे. मित्रांनो, आमचे जे हे खोकले मामा आहेत तर नीस बैलच चारत नाहीत, तर बलकी बैलांसोबत त्यांच्या शेळ्या देखील चारतात. हे बघा, ह्या त्यांच्या स्वतःच्या शेळ्या आहेत आणि हे बैल अख्ख्या गावाचे आहेत. त्यांचे देखील असतील याच्यामध्ये एक दोन, मला माहीत नाही, मात्र असतीलच. आणि माझ्या शेळ्या इकडे आहेत आणि त्यांच्या इकडे शेळ्या आहेत. बैलासोबत शेळ्या देखील चारतात मित्रांनो हे खोकले मामा. तर सध्या हे काय करत आहेत, बैलांना कलवत आहेत. म्हणजे त्यांचा टाइम झालेला आहे घराकडती बैल नेण्याचा, तर त्यांना फार दूर जावं लागतंय, म्हणजे 3-4 म्हणजे 3 किलोमीटर जावं लागतंय त्याच्यामुळं. तर हे काय करत आहेत, बैल कलवत आहेत, म्हणजे बैल जरा उशिरा नेल्याच्या नंतर मग टाईम होतोय, अंधार पडतंय, त्याच्यामुळं चारत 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 नेतात ते. हे बघा मित्रांनो, हे जे आमचे खोकले मामा आहेत, तर यांच्यासाठी तुम्ही काय करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच नंतर आमचे खोकले मामा तुम्हाला आवडले का नाही कमेंट करून सांगा मित्रांनो. यांना कमी समजू नका, कारण की अख्ख्या गावचे ढोरं स्वतः एकटे वळतात मित्रांनो. नाद करायचा नाही खोकले मामाचा. चला, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आमचे खोकले मामा कसे वाटले ते कमेंट करून सांगा. धन्यवाद.